हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर काल होता रविवार आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो त्याच संदर्भात आहे. तर असं म्हटलं जातं की रविवार हा सुट्टीचा दिवस असतो, परंतु महिलांसाठी खरंच कोणताच दिवस सुट्टीचा नसतो. त्यांना बाराही महिने अगदी म्हणजे कामातच त्यांचा पूर्ण दिवस जातो, कारण की रोजची कामं तर ती करावीच लागतात. आणि माझा कालचा रविवार कसा बिझी गेला हे मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर सकाळी सकाळी छान असं वातावरण झालं होतं. जे आंब्याचं झाड होतं त्याला छान छान अशा जे कैरीचं झाड होतं त्याला कैऱ्या यायला लागल्या होत्या आणि जे आपले जे पेरू भेटतात ना त्याचं जे वरचं जे कवर असतं ते त्याला लावलं होतं. आणि तिथंच पाठीमागे साईची आणि त्याच्या आजोबांची जी म्हशीसाठी कुटी करायची असते त्याची तयारी चालू होती. आणि सकाळचं अर्थातच माझी चपाती म्हणजे स्वयंपाकाची तयारी. तर मी नेह दररोजच चुलीवर छान अशा चपात्या भाकरी होतात, परंतु काल इतकं वारं सुटलं होतं. आता उन्हाळा चालूच झाला समजायचं, चालूच झाला का तशीच वाऱ्याला सुद्धा सुरुवात होते. खूप असा वारं सुटतं. तर या इथं तुम्ही पाहू शकता वारंसुद्धा खूप सुटलं होतं. आणि चुलीवर स्वयंपाक करायचा म्हटलं की जास्त वारं असला की त्राससुद्धा होतो. तर या इथे तुम्ही पाहू शकता त्या चुलीचा जो जाळ आहे त्याच्यावरूनच की वारंसुद्धा किती असेल. आणि सकाळी सकाळीच एवढं वारं सुटलं होतं तर ते दिवसभरसुद्धा राहिलंच. तर या इथे चपात्या झाल्यानंतर भाकरीसुद्धा करून घेतल्या आणि सोबतच शेगडी आहे, त्याच्यामुळे शेगडीवर छान अशा खरपूस भाकरी होतात. तर आता उन्हाळा म्हटलं की वाऱ्याचे सुद्धा दिवस चालू होतात, भरपूर असं वारं सोबतच धूळ ही चालूच राहते. तर नंतर चपात्या आणि भाकरी झाल्यानंतर शेवग्याची भाजीसुद्धा केली आणि सोबतच जी आपली चुलीवरची जी हार पडतो ना त्याला निखारा म्हणतात, त्या निखाराच्या शेगडीवर दूधसुद्धा तापवायला ठेवलं, कारण की दूध ते सावकाश आणि छान असं उकळलं जातं. तर जसं की मी म्हटलं होतं कुटीची तयारी, तर हीच ही कुटी तयार करून झाली, ज्यामध्ये मका आणि जो ऊस असतो तो बारीक केला जातो. तर आता मला स्वयंपाक झाला की साईचा आवरल्यानंतर पहिलं काम असतं या मशीनना पाणी पाजणं आणि खायला टाकणं. सोबतच त्यांचे जे हे आहेत पारड्या म्हटलं जातं त्यांना त्यांनासुद्धा सावलीत बांधावं लागतं. तर आता त्यांचं खाणं पिणं झालं. जसं माणसांचं असतं तसंच त्यांचं असतं, त्यांनासुद्धा टायमिंगला खायला प्यायला लागतं. तर सकाळीच असं भरपूर पा पाणी मारून ठेवलं होतं तरी ओट्यावर तरीसुद्धा भरपूर असा कचरा आला. तर आता स्वय स्वयंपाक झाल्यानंतर ना धुणं भांडीसुद्धा झाली. आता पुन्हा एकदा दुपार म्हणजे धुणं भांडी करत्यावेळी पुन्हा बाराचा टायमिंग होतो, पुन्हा त्यांना खायला टाकावं लागतं.
तर आता त्यांना खायला टाकल्यानंतरनं साईलासुद्धा न्यायचं होतं पोलिओ पाजायला, कारण की काल रविवार होता आणि जन जन्मल्यापासून ते पाच वर्षांच्या मुलांना पोलिओ हा दिला जातो. तर साईलासुद्धा न्यायचं होतं. तर आता दुपारचे एक साडेबारा एक वाजता माझं पूर्ण काम झालं, फरशा वगैरे सगळ्या पुसून आणि व्हिडिओ एडिट करायला पण काल उशीरच झाला, पार मी तीन ते चार वाजता केला. तर साईचा अभ्यास चालू होता, कारण की थोडंसं मुलांकडे पण लक्ष द्यायला लागतं आणि आपल्या वेळेस एवढ्या लहानपणी वही पेन तर नव्हतंच, फक्त पाटी आणि पेन्सिल. परंतु आत्ता विविध प्रकारचे असे पेन निघाले आहेत, लाईटीचे पेन वगैरे. तर त्याच्या मामाने त्याला घेतला होता यात्रेत, त्याचा अभ्यास चालू होता. नवीन वस्तू म्हणले की मुलं तेवढापुरता अभ्यास करतात आणि नंतर विसरून जातात. त्यानंतर गेलो आम्ही किराणा भरण्यासाठी. तर या इथे पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे असे तांदूळ होते. पहिला फक्त एकच तांदूळ होता, इंद्रायणी बासमती असे. आता विविध प्रकारचे त्यांना नावं आहेत. त्यानंतर न शे इथे शाळा आहे, त्या शाळेत पोलिओ पाजायला साईला नेलं होतं. तर तिथेच तो लहान म्हणजे जे जे मुलं आता रविवार म्हटलं की शाळेच्या ग्राउंडवर क्रिकेट खेळत होते, तर साईसुद्धा त्यांच्यासोबत क्रिकेट खेळत होता. तर प्रत्येक लहान मुलं हे पोलिओ पाजण्यासाठी नेतातच. तर पोलिओ पाजून झाल्यानंतर न पुन्हा क जे भाजीसाठी घ्यायचं होतं ते घेतलं. आणि आता उन्हाळा चालू झाला म्हटलं की भाज्यांचे दरसुद्धा जास्तच असतात. तर मिरचीसुद्धा एक ऐंशी ते शंभर रुपये किलो होती. आता गेलेच होते गावात हातासरशी ज्या साड्या आल्या होत्या पिको फॉलसाठी, त्याच्यासाठी सुद्धा जे फॉल लागणारे आणले. घरी आल्यानंतर न पुन्हा सर्व सामान काढून ते व्यवस्थित तर ठेवावंच लागतं. तर जो काळा गोटा साबण असतो तो मी धुण्यासाठी वापरते. आणि महाशिवरात्री पण आली आहे, तर महाशिवरात्रीसाठी भरपूर असा साबुदाणा आणून ठेवला होता. रविवार म्हटलं की बेत हा असतोच आमचा मासे किंवा मटणाचा. तर मासे आणले होते, ते स्वच्छ धुवून घेतले आणि ते गव्हा बाजरीचं पीठ असतं त्याने सुद्धा धुवून घ्यावे लागतात. तर याचा व्हिडिओ आपला दुसरा जो चॅनल आहे ओनली रेसिपी, त्याच्यावर याचा मासे कसे केले, कसे फ्राय केले तो सुद्धा येईल. तर आम्हाला दुसरीकडे जायचं होतं, त्यासाठी माझे जे आजी सासरे आहेत ते नॉनव्हेज खात नाहीत, तर त्यांच्यासाठी हा स्वयंपाक तयार केला होता. आणि आम्ही गेलो होतो ते म्हणजेच आमच्या रानात, शेजारच्या रानात जो वाडा आहे त्यांच्या इथे. तर त्या खास म्हणजे नॉनव्हेज आणि खूप छान बनवतात, प्लस म्हणजेच मासे. तर ते मासे आम्हाला त्यांच्या हातचे खायचे होते, तर मिस्टरांनी मासे आणले आणि मग त्यांच्या इथं जाऊन त्यांनीच केले ते, म्हणजे ज्या आत्या आहेत त्यांनी, कारण की त्यांचा वाडा हा खूप खूप पूर्वीपासूनचा इथे आहे, तर ओळख पण चांगली होती, म्हणजे ओळख तर असतेच पूर् खूप वर्षापासून इथे आहेत म्हटल्यावर. तर त्यांनी खूप छान असं रस्सा केला होता आणि सोबतच जे फ्राय केले होते ते पण त्यांची करण्याची पद्धत खूप अशी वेगळी होती. तर नक्कीच मी उद्या याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर एवढे त्यांचे म्हणजे दिवसभर बकऱ्याच्या मागे पळून त्यांची त्यांची कामे करून संध्याकाळी आल्यानंतरनं पुन्हा त्यांना जे बकऱ्यांचं जे काही आहे त्यांचं त्यांना ते करावं लागतं. आणि सात सव्वा सातच्या दरम्यान म्हणजे असं नाही की आम्हीच त्यांच्या इथे जेवायला जातो, जेवढे जेवढे आमच्या वस्तीवर आहेत ना तेवढे बरेच जण त्यांच्या इथे जे जेवायला जातात, कारण की रानात जेवायची मज्जाच वेगळी असते आणि चव त्यांच्या हातची चवसुद्धा खूप छान असते. एवढं दमून आलत्या तरी त्यांनी खूप छान असं जेवण केलं. तर त्यांना मदतसुद्धा करू लागलो, म्हणजे सासूबाई आणि मी थोडीफार मदत केली, पण त्यांच्या हातचं खायचं होतं त्याच्यामुळे फिश फ्राय त्यांनीच केले. तर अशा पद्धतीचं अगदी छान चविष्ट जेवण त्यांनी बनवलं होतं. तर एकीकडे गरम गरम अशा भाकरी चालू होत्या, तर मी सगळ्यांना नंतर जेवायलासुद्धा वाढत होते. भाकरी जशा चालू होत्या तशा. तर ती जी काटवट म्हणतात त्याला, तर ह्याच्यावर खूप छान अशा भाकरीसुद्धा होत होत्या. आणि एवढी रानात वाघाची भीती असून त्यांना ऊसाच्या वगैरे असं कडेला राहावं लागतं, खरंच त्यांना पण मानायला पाहिजे. तर अगदी असं छान असं जेवण झालं होतं. अगदी छोट्या छोट्या डब्यांमध्ये त्यांचं सामान असत. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.